आणि आपले तो पोलिसांबरोबर काय आता बातचीत झाली?
मी शरद भालेकर, शरद रामलिंग भालेकर, मुक्काम पोस्ट खामगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आज आम्ही गेली वृत्तपत्र माध्यमातून आम्ही आणि कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून आम्ही जिल्हा नियोजन समितीच्या आज दिनांक 16 मेला आज बैठक होती. या बैठकीच्या अनुषंगाने आम्ही ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब यांना पत्र दिले. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना कळवले आणि जिल्हा नियोजन समितीला सुद्धा आम्ही रितसर त्यांना पत्रव्यवहार केला आहे की आमच्या बार्शी तालुक्यातील जी काय अनागोंदी निकृष्ट दर्जाची बोगस कामं करून जिथं जिल्हा नियोजनमधनं बैठकीतनं निधी उपलब्ध केला जातो, जे सामाजिक आणि विधेयक कामं चांगल्या पद्धतीने करतायत त्यासाठी बजेट येत नाही. आज आमचं बार्शी तालुक्यातील मौजे पाथरी ते पिंपळगाव देशमुख आणि या शिवारात कॅनोला पाण्याची मोठ्या प्रमाणात गळती आहे. जलसंपदाचे अधिकारी आज या मिटिंगला उपस्थित आहेत. आज पोलिसांना आम्ही त्यासाठी संपर्क केला की जिल्हा नियोजनला आमचं पत्र आहे, आम्हाला बैठकीत बार्शीचे आमदार दिलीप सोपल सुद्धा आहेत उपस्थित.
बार्शीचे आमदार आहेत का उपस्थित? पोलिसांनी काय वागणूक दिली तुम्हाला?
पोलिसांना आम्ही सांगितलं की साहेब तुम्ही जिल्हा नियोजनच्या संपर्कात राहा आणि आम्हाला रितसर आम्हाला उपस्थितीबाबतचे आम्ही कळवले. त्याबाबत आम्हाला पालकमंत्र्याची मोदी यांची जलसंपदा अधिकाऱ्याची भेट घडवून द्या आणि त्याला बजेट गेली 20 वर्षापासून त्या कॅनल अस्ताव्यस्त उद्ध्वस्त झालेत, त्यासाठी शेतीला पाणी नाही, त्याला त्याकरता बजेट हस्तांतरीकरण बंदिस्त पाईपलाईन करण्याकरता पात्र ठिकाणी पोलीस म्हणले, पोलिसाची त्यांनी सांगितलं की आता भेट घडवून द्यायला जरा मनमानी चालू आहे.
पोलीस काय म्हणले?
अशा पद्धतीची वागणूक एक सामाजिक आणि चळवळीतल्या कार्यकर्त्यावर कदापि होऊ नये, अन्यथा आम्ही आपण
पोलिसांकडून तुम्हाला धक्काबुक्की झाली का?
हां पोलिसांनी धक्काबुक्की केली, झिडकारलं आणि त्यांनी त्या बाबतीत कर्तव्य त्यांचं जाणीव करून त्यांनी त्यांचं बघावं निवेदन. CP साहेबाला आणि जिल्हा पोलीस प्रमुखांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. बैठकीचं आम्ही उपस्थितसाठी आम्ही परवानगी मागितलेली आहे, तरी आम्हाला अडवणूक होते साहेब. त्या बाबतीत पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांचा कायद्याचा सन्मान करावा. आम्ही कायद्याचा सन्मान करतो, पण अडवणूक थांबवावी. पालकमंत्र्याला आमच्या कामासाठी बैठक आहे, ती प्रश्न त्यांचा त्या पटलावर आलं पाहिजे. जिल्हा नियोजन समितीचं बजेट त्या ठिकाणी सादर केलं पाहिजे. बार्शी तालुक्याला जलसंपदा त्यांनी केली तर आम्हाला त्यासाठी पुन्हा तीव्र निषेध त्यांचा करत ह्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीच्या माध्यमातून आम्ही येणाऱ्या 20 तारखेला पालकमंत्री महोदयांना सोलापूर जिल्ह्यात बंदी करण्यात येईल या प्रश्नाचा आधी निपटारा केला पाहिजे. जलसंपदेला पाटबंधारे विभागाला बजेट दिलं पाहिजे, कॅनॉलची दुरवस्था चांगली केली पाहिजे, बजेट दिलं पाहिजे हस्तांतरीकरणासाठी. साहेब आमचं नियोजन केलं.
सर सर माझा एक.